सोलापुरात मतदान चोरी विरोधात काँग्रेसच्या वतीने बलिदान चौकातून खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत मशाल रॅली काढण्यात आली.
काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पार्टीला देशपातळीवर चांगलंच कात्रीत पकडलं असून मतदान चोरीचा मुद्दा सध्या देशभर गाजतो आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्हा काँग्रेसच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा अध्यक्ष सातलिंग चटगार आणि काँग्रेसचे पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत देशाच्या स्वातंत्र्य दिनी सायंकाळी जोरदार मशाल रॅली काढून लक्ष वेधून घेण्यात आलं. यावेळी वोट चोरों से आझादी, हुकुमशाह से आझादी, मतदान चोर खुर्ची सोड अशा घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला होता. सोलापूर शहरातील बलिदान चौक येथून ही निघालेली रॅली सराफकट्टा, माणिक चौक, दत्त चौक, मेकॅनिक चौक, प्रभात टॉकीज मार्गे चार हुतात्मा पुतळा इथं हुतात्म्यांना अभिवादन करून विसर्जित करण्यात आली. यावेळी आपण स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललो आहोत. मतदानाचा अधिकार एका गरीब व्यक्तीपासून श्रीमंत व्यक्तीपर्यंत समान असतो. मतदान चोरी विरोधात आंदोलन करणाऱ्या इंडिया आघाडीचे तब्बल 300 खासदारांना अटक करण्यात आली आहे. आपल्याकडे एकच शस्त्र आहे, ते म्हणजे मतदान. तेही चोरलं तर आपल्याकडे उरणार काय, असं प्रतिपादन खासदार प्रणिती शिंदे यांनी यावेळी बोलताना केलं.
च्या स्वातंत्र्याची दुसरी लढाई लढायला चाललोय, कारण आज आपल्या लोकशाहीला एवढा मोठा खतरा निर्माण झालाय. जो अधिकार एका गरीब व्यक्तीपासून एका श्रीमंत व्यक्तीपर्यंत असतो, तो मताचा अधिकार पण चोरला जातोय. या मातृभूमीची आत्मा, या मातृभूमीची लोकशाही आहे आणि जर तीच स्थिर नाही राहिली तर लोकशाही तर मातृभूमी पण टिकणार नाही. आणि म्हणून आज मतदानाची चोरी जेव्हा होते तेव्हा ह्याच्यापेक्षा मोठा खतरा या लोकशाहीला काय होऊ?
यावेळी माजी महापौर संजय हेमगड्डी, आरिफ शेख, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, नगरसेवक रियाज होंडेकरी, विनोद भोसले, नगरसेविका परवीन इनामदार, अनुराधा काटकर, राहुल वर्धा, सेवादल यंग ब्रिगेड प्रदेश अध्यक्ष सुदीप चाकुते, सुशील बंदपट्टे, कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, गणेश डोंगरे, उदयशंकर चाकोते, भारत जाधव, अध्यक्ष सायमन गट्टू, दत्तू बंदपट्टे, अंबादास गुत्तीकोंडा, बसवराज मेत्रे, हाजी मैनुद्दीन शेख, अशोक कलशेट्टी, लखन गायकवाड, हेमा चिंचोळकर, पृथ्वीराज नरोटे, परशुराम सतारेवाले, ज्योती गायकवाड, अश्विनी सोलापुरे, शिवाजी साळुंखे, एजाज बागवान, साई शिंदे, विजय बालनकर यांच्यासह हजारो पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले होते.